मी पण आई आहे. <chuckles> मलाही आता 32 वर्षाचा मुलगा आहे. पण कसं असतं, मला वाटतं आई ही त्या मुलांनी घेतलेल्या पहिल्या श्वासापासून ते ती आयुष्यात घेते त्या शेवटच्या श्वासापर्यंत ती आईच असते. ती रिटायर होऊ शकत नाही.
खरं.
<clears throat> आता बाबांचा पॉइंट ऑफ व्ह्यू मंगेश सांगेल.
हो, बाबांचा पॉइंट ऑफ व्ह्यू.
नाही, मला असं उत्तर द्यायचं. Hello, hello.
आई आणि बाबांनी एक माईक शेअर केला तरी चालेल.
हो. नाही, मला असं वाटतं की थोडंसं वेगळं एक मालिका सांगू इच्छिते असं मला वाटतं.
बरं.
हे सगळं मान्य आहे. म्हणजे आतापर्यंत आपण असं बघत आलोय की आईचा पाय जरी वडिलांचा झाला तरी आईचा पाय काही निघत नाही, ते नातवंड यांच्यामध्ये ते गुंतलेलं असतो.
खरं.
या मालिकेत यशवंत किल्लेदार आहे, तो जरा पुढचं स्टेटमेंट करतो. तो असं म्हणतो की ठीक आहे ना, आपण इतकी वर्ष काढली ना आता आपण, तर आता आपण निवांतपणे यांचं यांना करू दे की मुंबईत राहू दे, ते करतील त्यांचा संसार, आपण दोघं जाऊया आणि आपण निवांतपणा जो आपला मिसिंग होता इतके वर्षाचा त्या धबडग्यामध्ये शहराच्या, ते नको, आता आपण शांतपणे राहूया.
खरं.
त्याच्याही पुढे जाऊन जेव्हा रिटायरमेंटचे पैसे मिळतात तेव्हा तो धाडसाने बायकोला सांगतो की आपण जेव्हा पैसे कमवले तेव्हा आपण एकत्र आपल्याला राहता आलं नसेल, पण आता हे पैसे उपभोगताना आपण सतत बरोबर राहायचं.
हो. बरोबर.
आता हा जरा मला थोडासा पुढचा वेगळा म्हणजे कुठल्याही मालिकेत मी अजून असं बघितलेलं नाही आहे की ते आता वेगळं राहायचं बघतात. म्हणजे सुना वेगळं राहायचं बघतात, ज्यांचं लग्न होतं न्यूक्लिअर फॅमिली, सुनेला एखादी आवडते आणि ती मुलाला बाजूला नेते वगैरे, हे सगळं सगळं आता आई बाबा ठरवत आहेत की बास आता संपलं, आता आपण गावी निवांतपणे राहूया.
हो. हो.
हे जरा मला आजचा थॉट वाटतो हा.
खरं तर कोणतीही मालिका घेताना ना आधी तो विचार जो मालिकेमध्ये गुंफलेला आहे हा आपल्याला स्वतःला पटायला हवा, तेव्हाच आपण ते पात्र उभं करू शकतो. हा विचार पटणं किती महत्त्वाचं आहे, कारण आई आणि बाबा रिटायर होत आहेत हे आपण म्हणजे आत्ताची पिढी म्हणेल अशक्य आहे, पण खरंच तुमच्या दृष्टीने किंवा त्या पिढीच्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर त्यांनाही गरज आहे की आरामाची.
बरोबर.
हाच पॉइंट आता मंगेशनी मांडला की जरा वेगळा थॉट आहे की अदरवाईज कसं असतं, आईला इतकं त्या पेडेस्टलवरती नेऊन उभं केलेलं असतं ना की आईनी स्वतःचा विचार करणं म्हणजे ते स्वार्थीपणा असा एक काहीतरी म्हणजे आई ही श्यामच्या आईसारखीच असली पाहिजे, हे एक म्हणजे अधोरेखित कुठेतरी असं वाटतं कोणालाही, आई म्हणजे ती अशीच असली पाहिजे.
हो. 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 एक आपणच समज करून घेतो.
आणि ह्यातली आई पण तशी आहे थोडी, कुठेतरी तिला असं वाटतं की तिला नवऱ्याला पण नाही दुःखी करायचं. हो हो, ती शी ह्युमर्स, हो हो जाऊया जाऊया, आपण करूया, आपण तसं तुम्ही म्हणताय तसं करूया. पण प्रत्येक वेळेला काहीतरी कारण नाही, मग आत्ता जरा हे झाल्यावर जाऊया, आत्ता मग जरा ते झाल्यावर जाऊया, नको आता तिची परीक्षा आहे ना, नको आता ते तिला जरा सेटल होऊ दे, नवीन जॉब आहे तिचा, नाही नाही मुलीच आता नवीन. सो तिचा पाय कुठेतरी अजूनही त्या मुलांमध्ये आणि इथल्या त्या घरामध्ये कुठेतरी असं अजून अडकलेला आहे, अगदी त्या यंत्रामध्ये पण अडकलेला आहे. ती पण तिच्यासाठी एक व्यक्तीच आहे. तर घरातल्या प्रत्येक अगदी चमच्यामध्ये, भांड्यामध्ये, त्या अगदी मसाल्याच्या डब्यामध्ये पण असेल, तिचा जीव त्या सगळ्यात अडकलेला आहे. त्या व्यक्तींबरोबर त्या घरात तिचा जीव अडकलेला आहे. आणि जसं ह्यांनी म्हटलं तसं की त्यांना बाहेर पडायचंय आणि तोच त्या दोघांमधला, तसं त्या दोघांचं तर इतकं लोणच्यासारखं मुरलेलं नातं आहे ना, आता बोलावं लागत नाही.
वा.
म्हणजे त्याच्या मनात विचार उमटले तर ते तिला कळतात. इतकं ते असं छान मुरलेलं नातं आहे दोघांचं. त्यामुळे तिला त्याला दुखवायचं आणि तिला वाटतं हो जाऊया ना, मी कुठे तू म्हणते तुमचं स्वप्न नको जाऊया, पण थोडं थांबा अजून. ते थोड्याला कधीच एक लिमिट नाहीये, किती थोडं थांबा असेल, आपण जाऊ नंतर, आपण जाऊ नंतर.
हो, हो.
अशा त्या दोघांच्या इतक्या करेक्ट काय म्हणूया आपण खूप आयडेंटिफायबल व्यक्तिरेखा आहेत.
आणि कित्येक मध्यमवर्गीय लोक जे म्हणजे जे रिटायर होतात त्यांना खरंच असं वाटतं की आता आपण गावी जाऊया, विशेषतः कोकणात.
हो.
त्यामुळे मला हे कॅरेक्टर माझं म्हणजे जवळजवळ असं एकावर एक असं चिटकवल्यासारखं मला वाटतं हे कॅरेक्टर.
स्वप्नच असतं ते प्रत्येकाचं.
माझं पण तसंच आहे. मला आता त्या धबडग्यामध्ये राहायचं नव्हतं. मी म्हणत होतो की आता शांत, आता बस झालं, आता आपण गावाला जाऊया. आणि इतक्यात स्टार प्रवाहाने सिरियल आली. <laughs> असं आपण अडकत जातो.
म्हणजे आयुष्याच्या खऱ्या पडद्यावर नाही, पण या पडद्यावर मात्र ही भूमिका नक्की साकारते.
हो नक्की. आणि दुसरं जसं यांनी म्हटलं स्टार प्रवाह आणि सिरियल, तसं मला अगदी आणखीन सांगावंसं वाटेल. <laughs> आमच्या एज ग्रुपची खूप खंत होती आत्तापर्यंत की कसं आता तुम्हाला आयुष्याची शिदोरी आहे तुमच्यापाशी.
हां.
आता या सगळ्या भावना मी अनुभवलेल्या आहेत आणि त्या भावना अनुभवून मी आता एक अनुभवाने एक एनरिच झाले आहे आयुष्यामध्ये.
हो.
आणि आता टेक्निक पण थोडं थोडं कळायला लागलं की कसं आता आपल्याला काम करायचं काय थोडंसं माहिती आहे. आणि अशा वेळेला आमच्या जनरेशनला बेसिकली आम्हाला मध्यवर्ती असलेल्या भूमिका मिळत नाही. अशा वेळेला तुम्ही कोणाची तरी आई असता, कोणाचे तरी वडील असता आणि मध्यवर्ती दुसऱ्या भूमिका असतात. तर टेलिव्हिजननी हा आमच्या एज ग्रुपला हे दिलेलं खूप मोठं काय म्हणू गिफ्ट आहे की आता टेलिव्हिजनवरती आमच्या एज ग्रुपला मध्यवर्ती धरून त्याभोवती कथानक गुंफलं जाणं, आणि ह्यासाठी आम्ही खरंच खूप भाग्यवान आहोत की आम्हाला अशा प्रकारच्या व्यक्तिरेखा करायला मिळत आहेत, ज्याच्यामध्ये ह्याच्या मेन हिरो हिरोईन तुम्ही बघितलं तर आई आणि बाबा आहेत. त्या मध्यवर्ती त्यांच्याभोवती सगळं कुटुंब गुंफलं गेलेलं आहे. आणि हे करण्यासाठी खरोखरच, आणि इथे समोरच राजवाडे बसलेले आहेत, सतीश राजवाडे, त्यांनी मला काही म्हटलं होतं मी त्याला नाही म्हणू शकत नाही. <laughs> आणि हा इतका सुंदर गोड रोल जो मला मिळाला आहे की मी त्यातल्या आईशी अगदी आयडेंटिफाय करू शकते. तिच्यातल्या काही गोष्टी का बाई अशी वागते असंही म्हणू शकते एक ॲक्ट्रेस म्हणून किंवा निवेदिता म्हणून. ॲट the same time तिच्या काही गोष्टी, नेहमी कुठलीही व्यक्तिरेखा त्या काहीतरी तुम्हाला स्वतःचं प्रतिबिंब पण त्याच्यात दिसत असतं आणि कधी कधी अजिबात त्याचे काही विचार तुम्हाला पटतही नसतात. जसे मला शुभा किल्लेदारचे काही विचार पटतही नाही आहेत आणि काही कुठेतरी मला निवेदिता म्हणून तिच्यामध्ये माझं प्रतिबिंबही दिसतंय.
बरोबर.
त्यामुळे एक असे खूप सहज जर आपण कोणाच्या घरात डोकावून बघितलं, त्यांच्या घरात चाललेले संवाद आपल्या कानावरती पडावेत ना, इतके सहज सुंदर संवाद आहेत.
खरंय.
खूप छान ह्याची गोष्ट आहे जी दरेकरांची आणि आमचे आत्ता लेखक इथे अवतरले आहेत <laughs> चिन्मय मांडलेकर, त्यांनी अप्रतिम त्याचा स्क्रीन प्ले लिहिलेला आहे.
<laughs>
स्वरा मोकाशी यांनी डायलॉग्स पण इतके सहज सुंदर आहेत ना, मला करायला त्यामुळे खूप मजा येते, खूप एन्जॉय करतो आम्ही. आणि अशी मस्त आमच्याबरोबर तगडी आमची मुलं आहेत, स्टारकास्ट आहे आणि आमची निर्माती बनवा जी अतिशय हिरिरीने तिकडे उभी असते, <laughs> प्रत्येक गोष्टीमध्ये तिचं कायम लक्ष असतं.
हो.
तशी खूप ना <clears throat> एक अशी मस्त टीम जमली आहे.
बरोबर.
आणि नुसती इथे नाही, हे टीमवर्कच आहे, तर चॅनलकडची तिकडची टीम पण तेवढीच स्ट्रॉंग, तेवढीच सक्षम आहे. आपल्याला प्रोमो बघितल्यावरती कळतंच की त्यातलं झिस्ट काय आहे. हा एक प्रोमो बघितला की तुम्हाला सगळे कॅरेक्टर कळतात, कोण काय करतंय सांगायची गरज नाही, इतक्या छान रीतीने ते प्रतीत झालेलं आहे.
आणि अतिशय सहज, स्वाभाविक, अतिशय ऑर्गॅनिक पद्धतीने हे कथानक जातं पुढे. म्हणजे एखाद्याला असं वाटू शकतं, अरे आमच्या घरातले ही गोष्ट यांना कोणी सांगितली, ही कशी काय दिसली, इतकं ते स्वाभाविक सहज आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं विलन काही नाही आहे, विलन आहे ती परिस्थिती किंवा व्यक्तिरेखांमधला संघर्ष. ह्या व्यक्तिरेखेला वेगळं वाटतं, मला वेगळं वाटतं, ह्या व्यक्तिरेखांमधला. आणि अशी कॅरेक्टर्स सिरियलमध्ये जी आपल्याला करायला मिळतात, त्याचं खरंच चिन्मय आणि खरंच खूप म्हणजे खूप आभारी.
<laughs> आपण एक मालिकेची झलक पाहू.